परळी विधानसभा मतदारसंघामधून मोठी अपडेट आहे. पोस्टल मतदानामध्ये धनंजय मुंडे आघाडीवर होते. आता पहिल्या फेरी अखेर 3 ते 4 हजार मतांनी धनंजय मुंडे आघाडीवर असल्याचं समजतंय. बीडमधून पोस्टलमध्ये योगेश क्षीरसागर या आघाडीवर आहेत, तर केजमधून नमिता मुंदडा पोस्टल मतांमध्ये आघाडीवर आहेत, तर आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश धस हे पोस्टल मतदानामध्ये आघाडीवर असल्याचं समजतंय. एकंदरीतच पहिल्या फेरीमध्ये परळीमध्ये धनंजय मुंडे यांनी आघाडी घेतलेली आहे. 3 ते 4 हजार मतांची ही आघाडी आहे आणि राजेसाहेब देशमुख पहिल्या फेरीमध्ये पिछाडीवर जाताना समजतंय. एकंदरीतच धनंजय मुंडे यांच्या निकालाकडे किंवा यांच्या परळीच्या निकालाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि आपलं पण बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघावरती लक्ष असणार आहे. आमच्याशी आपण कनेक्ट राहा. परळीमधून धनंजय मुंडे यांनी आघाडी घेतलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये आघाडी आहे आणि ही आघाडी मोठी आहे. त्याबरोबरच बीडमध्ये पोस्टलमध्ये योगेश क्षीरसागरांची आघाडी आहे. एकंदरीतच गेवराईमध्ये आणि त्यानंतर माजलगावमध्ये काय होणार आहे याकडे पण आपलं लक्ष लागणार आहे. आपण या दोन मतदारसंघाचा सुद्धा अपडेट काही क्षणामध्ये देणार आहोत. त्यामुळे आमच्याशी आपण कनेक्ट राहा, कुठेही जाऊ नका, Maharashtra Today बरोबर कनेक्ट राहा.